सांगायचं आपलं रानातलं ते.
काय झालं तसं का बसलीस?
दुखायला लागले,
काय दुखाले?
पोटात दुखायला लागले.
कशानं?
कशाने दुखत असतं ते? तुमच्या काय पोटात दुखत नाही का?
आम्ही चांगले आहेत बाबा, आमचं नाही दुखत. तुमच्या अचानकच दुखतंय.
अचानकच म्हणजे अचानक नाही दुखायला लागलंय, कशामुळे दुखायला लागलंय की.
स्वयंपाकाचं काय आज आहे का नाही नियोजन?
स्वयंपाकाचं स्वयंपाक जेवा लागतं,
बघ आता विचार कर, खावा लागत आहे का नाही ती.
करावं लागेल मग.
काय
काय करायचे? मला तर आहे ना असा कटाळा आलाय बघा.
शेंगदाण्याचं कुटपीठ टाकून जरा मस्तपैकी ठेसा कर बर, असल्या वातावरणात नंबर एक लागतं खायला.
ठेसा
हम्म, कसं आहे वातावरण उद्या? आभाळ आलेला आहे. हा, जनावरांना बघ कडवा कसा केला या, खाया टाकलंय ह्यांना दलिंदरावानी. तरी अजून बुरबुर बुरबुर चालूच आहे बघ.
नाही का उगाला?
हम्म. उठ बर, कर काहीतरी खायला.
कायला करायचंय? काय करायचं?
ठेसा,
निस्ता ठेसा.
चपाती, भात, वरण.
त्याला लई मेहनत घ्यावं लागते का काय की.
हम्म
पीठ टिंबायचं, पुन्हा डाळ टाकायची, पुन्हा भात करायचा, मग ठेसा बनवायचा. किती काम आहे
हम्म
इतकं का?
दोघापुरतंच करायचं, लेकरं तर शाळेत गेलेत.
पाच वाजता तर येतील ना.
मग त्यांनी पाच वाजता येतात ना, मग मॅगी फिगी बनवून द्यायची आल्यावर.
लाईट तर नाही, अंधार तर ना असं मरणाचा बरोबर.
बॅटरी लाव,
बॅटरी चालायला लागली का?
माझ्या मोबाईलची लाव.
तुमची चार्जिंग जाईल की.
फुल्ल आहे, काय नाही अडचण,
फुल आहे. ओके. कशी दिसायली मी?
एकदम बेकार.
ऐ ग, पोटात दुखायला लागलंय. चांगलं म्हणा, चांगलं म्हणा, माझ्या दुःखात राहतंय.
काय नाही. बरं बरं, मग चांगलेच. आता स्वयंपाक उठून करतेच.
अ
हे असं नाटकं करलेत म्हणते.
नाही, हाय गाईज, तुम्हाला सकाळच्या शुभेच्छा. तुमच्याकडे पाऊस आहे का? लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाने आम्ही व्हिडिओ अजून चांगले चांगले बनवून टाकू. लाईक बी करा जा.